दाखल करताना त्या वडिलांच्या, आईच्या, म्हणजे त्या मयत मुलाच्या सोबतीला आम्ही होतो. तुम्हाला आठवत असेल की कुडूसलाच माझा व्हिडिओ आहे, तुमच्याच चॅनलवर माझा व्हिडिओ आहे, तुमच्या संवाद महाराष्ट्रावर माझा व्हिडिओ आहे की यापुढे जर अपघात झाले तर या ठेकेदारांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. आणि तुम्ही जी बातमी माझी केली त्याच्या एकच महिन्यात तो अपघात झाला आणि दिलेल्या शब्दाप्रमाणे आम्ही FIR दाखल करून घेतली. आता FIR साहेब आम्ही दाखल केली, आम्ही मागणी केली, आम्ही लढलो, आंदोलन केलं. निर्णय घेणारे कोण आहेत? निर्णय घेणारे सेक्रेटरी, मिनिस्टर हे खूप मोठी लोक आहेत. आपण लढा दिला आणि बांधकाम मंत्र्यांनी पुन्हा कमिट केलं, लेखी आहे. आपण प्रतीक्षा करू, लढाई संपलेली किंवा सोडलेली नाही. यांच्या आश्वासनाने झालं नाही तर आपल्याकडे शेवटचा पर्याय न्यायालयाचा आहे. आणि यांचा जर हे खरंच भ्रष्ट आहेत, यांच्याबद्दलची रिपोर्टमध्ये जर मेन्शन असेल आणि ते सिद्ध झालं तर त्यासाठी शेवटचा पर्याय न्यायालयही वापरायला तयार आहे. पण यांना ब्लॅकलिस्टेड केल्याशिवाय आपण थांबणार नाही सर.
आणखी दुसरा प्रश्न आहे की आपण समजून संघटनेचे प्रवक्ते आहात आणि समजून संघटनेच्या माध्यमातून अनेक आंदोलन केली, परंतु या भिवंडी-वाडा महामार्गाचा महत्वाचा प्रश्न या संदर्भात समजून संघटनेचा कुठलाही मोठा नेता आपल्या स्टेजवर आला नाही, विवेक भाऊ सुद्धा आले नाही, नक्की आपल्यावर नाराजी आहे का?
सर बघा, मी संघटनेचा प्रवक्ता असतानाही मी प्रमोद पवार स्वतंत्र असं आंदोलन केलं आणि या आंदोलनासाठी मी माननीय संघटनेचे आमचे जे माननीय विवेक भाऊ पंडित असतील, माननीय अध्यक्ष रामभाऊ वारणा असतील, यांची कोणतीही परवानगी मी घेतली नव्हती. जी घटना त्या अपघाताची घडली व कुपरीच्या आणि त्याच वेळेस दुगाड फाट्यावरच्या एका मेडिकल कॉलेजच्या रेहान शेख नावाच्या डॉक्टरचा अपघात रस्त्यात झाला आणि तो चिरडला गेला. या गोष्टी जेव्हा मला कळल्या त्याने मी प्रचंड व्यथित झालो. प्रत्येक वेळी प्रश्न मलाच विचारला जायचे, कारण माझा रस्त्याशी कुठलाही संबंध नसताना, मी आमदार नाही, खासदार नाही, जिल्हा परिषद सदस्य नाही, पण प्रमोद पवार प्रमोद पवारच लोक बोंबलायची आणि कारण मी त्या प्रश्नासाठी लढलोय. आणि जेव्हा असे अपघात होतात आणि मला स्वतःला खूप नैराश्य आणि अस्वस्थता वाटली, म्हणून मी सगळ्या अभिनिवेशांचा त्या क्षणाला त्याग करून माझ्यातला माणूस जागा केला. त्या मरणाऱ्या लोकांच्या वेदना मला कळत होत्या, यश मोरेच्या वेदना, बापाच्या वेदना मला कळत होत्या आणि मी त्या भावनेच्या आणि त्या वेदनेच्या वातावरणात मी निर्णय घेतला की मी आता एकटा ही लढाई चालू करतो. ज्याचा परिणाम होतील ते होतील, जे सोबत येतील त्यांच्यासह आणि जे सोबत येणार नाही त्यांच्याशिवाय. पण रस्त्याची लढाई मला ही पुन्हा एकदा जनतेची लढाई बनवावी लागेल. जनतेची लढाई बनवण्यासाठी सर्वांना त्या समावेश करावा लागेल आणि त्यामुळे हा लढा मी एकट्याने एक पाऊल टाकलं. त्यानंतर जे आले नाही आले, सहभागी झाले नाही सहभागी झाले, सर त्याची उत्तरं मी देऊ शकत नाही. त्याची उत्तरं त्या त्या सहभागी आणि सहभागी नसलेल्या लोकांकडूनच आपण घेतली तर बरी होतील. पण मी माननीय भाऊंची आणि माननीय अध्यक्षांची परवानगी न घेणे ही माझी चूक होती आणि ती चूक मी मान्य करून मी माझ्या लढ्यानंतर जे परिणाम दुष्परिणाम होतील ते स्वीकारण्याची तयारी करून साहेब आंदोलन केलं.
शिवसेना उपनेते नीलेश सांबरे जे जिजाऊ कंस्ट्रक्शन के काम पाहतात. त्यांनी असं सांगितलं की कोणाकडून तरी टेंडर घेऊन म्हणजे ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न केला जातो, सुपारी घेतली जाते आणि त्यानंतर आम्हाला बदनाम केला जातो आणि विशेषतः हा सर्व जो खटाटोप आहे तो सुरू आहे सध्या.
आता तुम्ही सगळं मी पेपर दाखवले, त्याने उल्लेख केला ईगल कंस्ट्रक्शनने. आता अमराठी म्हणजे कोण? आता ईगल कंस्ट्रक्शन. ईगल कंस्ट्रक्शन कडनं जर 1 रुपयाचा का आमचा आर्थिक हितसंबंध असते तर ईगलने या रस्त्यामध्ये बोगस बिलं काढल्यात, काम न करता एक्सेस 100 कोटीची बिलं काढलेत, हे आम्ही ठामपणे सांगितलं नसतं. माझ्याकडे माहिती मागवल्याची तारीख आणि मिळाल्याची तारीख दोन्ही आहे. माहिती मिळाल्या क्षणी जो पब्लिक करतो, जाहीर करतो, तो ब्लॅकमेलर नसतो, तर माहिती मिळाल्यावर जो दडवतो तो ब्लॅकमेलर आहे. माझं म्हणणं आहे की निलेश सांबरेची ईगल बरोबर डील चालू होती, ईगलकडनं काम त्याला बायबॅक घ्यायचं होतं, B2B घ्यायचं होतं आणि म्हणून त्याने ही माहिती 16 सप्टेंबरला असताना ही पब्लिक केली नाही. त्यामुळे त्याच्या प्रश्नाच्या उत्तरात, त्याच्या स्टेटमेंटमध्ये ते उत्तर आहे की निलेश सांबरे आज सिद्ध झालं की हा ब्लॅकमेलर सुद्धा आहे.
म्हणजे आम्ही भ्रष्टाचार असतो किंवा आम्ही भ्रष्टाचार केला असता तर आमची दवाखाने बंद पडली असती, तुम्ही जे दवाखाने चालवतायत ती बंद का झाली?
सांगतो तुम्हाला साहेब, आता मी सर्वसामान्य कुटुंबातला पोरगा आहे. मी 2 रुपये क्लिनिक सुरू केला होता का तर जव्हारचे सगळे मजूर अंबाडीला येतात आणि ते काम करताना त्यांना 8 दिवसांनी मजुरी मिळते, खर्ची मिळते. त्यावेळेस त्यांना दवाखान्यात जायला पर्याय नसतो. अंबाडीला गव्हर्नमेंट सेटअप आरोग्याचं नाहीये, ते भविष्यात झालं तर आपल्याला हॉस्पिटलची गरज पडणार नाही. त्यावेळेस आम्ही 2 रुपये क्लिनिक सुरू केला आणि माझ्याकडे डेटा आहे, फक्त 2 रुपयात आम्ही मेडिसिन द्यायचो. 2 रुपये क्लिनिक नंतर आम्ही अंबाडीला एक 25 बेडचं हॉस्पिटल सुरू केलं, ज्यात ना नफा ना तोटा तत्वावर आम्ही उपचार सुरू केला. पण या रस्त्यामुळे चांगले डॉक्टर्स आम्हाला अवेलेबल होत नव्हते. डॉक्टर्स अवेलेबल न होतल्यामुळे त्या हॉस्पिटलला चालवणं तशा पद्धतीचं कठीण होत होतं. मग आम्ही फक्त 1 महिन्यासाठी हॉस्पिटल बंद ठेवलं. आणि तुमच्याच माहितीसाठी सांगतो, तुम्ही सगळ्यांनी बातम्या केल्यात की मी माझ्या मित्रपरिवाराला सोबत घेऊन हॉस्पिटलमधला व्यावसायिक पार्ट पूर्णपणे काढून माऊली चॅरिटेबल हॉस्पिटल हे कोणत्याही शासकीय योजनेशिवाय फ्री चालू केलं आणि ते आजही अविरतपणे सुरू आहे. नो कॅश काउंटर अशा पद्धतीचं हॉस्पिटल आपण चालू करतो. वैशिष्ट्य म्हणजे निलेश सांबरेचे हॉस्पिटल चालू आहेत ना, तर निलेश सांबरे पेशंटचे आधार कार्ड घेतो आणि आधार कार्डवर वेगवेगळ्या योजना चालू करतो. माझ्याकडे आज ही व्हिडिओ आहे, माझ्याकडे आज ही व्हिडिओ आहे. बोईसरच्या जिजाऊच्याच कार्यकर्त्यांनी एक व्हिडिओ केला होता की माझ्या आईचं ऑपरेशनमध्ये मला कसं लुबाडलं, मला कशा माझी फसवणूक केली आणि कशा पद्धतीने माझ्याकडे 11-12 लाख रुपये घेतले. हा व्हिडिओ निलेश सांबरेच्या कार्यकर्त्यांनी एका केला होता. त्यामुळे प्रमोद पवारच्या हॉस्पिटलमध्ये मोफत सुरू केल्यापासून एक पण माणूस बोलला का तिथे बिल घेतलंय, कारण तिथे कॅश काउंटरच नाहीये, त्यामुळे बिल घ्यायचा प्रश्न नाही. तर प्रमोद पवार त्याचं सामाजिक करिअर त्याग करून कुठेतरी एखाद्या ठिकाणी जाऊन संन्यास घेईल. त्यामुळे आमच्यावर आमचे हॉस्पिटल चालू राहिले, बंद राहिले. एक तुम्हाला अजून गोष्ट सांगतो, कदाचित भविष्यात ते हॉस्पिटल मला बंद करावं लागेल, कारण आमच्याकडे पैसे नाही आहेत. आम्ही अशा प्रकारचे कोट्यावधीचे कॉन्ट्रॅक्ट घेऊन बिलं काढली असती तर आम्ही ज्युपिटर सारखं हॉस्पिटल चालवलं असतं अंबाडीला, पण आमच्याकडे असे असे ऑप्शन नाही आहेत. त्यामुळे निलेश सांबरेच्या त्या समाजसेवेची मी तुलना करू शकत नाही. त्याला महिन्याला 100-150 कोटी रुपये असे बोगस येतात, त्यामुळे तो असे 4 हॉस्पिटल चालू करू शकेल.
भिवंडी-वाडा मनोर हा रस्ता जो आहे आता इगल सांभाळत आहे, त्यामुळे आमचा या रस्त्याशी आता काही संबंध नाही असं देखील त्यांनी म्हटलं.
मी तुम्हाला 5 वर्क ऑर्डरचे 4 वर्क ऑर्डरच्या प्रिंट देतो. त्या वर्क ऑर्डर जर खोट्या असतील तर माझ्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा, माझ्यावर कुठलीही कायदेशीर कारवाई करावी, कारण माझ्याकडे RTI ने मागवलेली माहिती आहे ज्यामध्ये निलेश सांबरेचं नाव असलेली, PWDचं रेफरन्स नंबर असलेली 24/4/2023ची वर्क ऑर्डर आहे आणि त्या वर्क ऑर्डरमध्ये खाली शेवटच्या लाईनीमध्ये 5 कॅलेंडर इयर्स, 5 वर्षाचा देखभाल दुरुस्ती कालावधी, म्हणजे 2028 आणि 29 पर्यंत जिजाऊ कंस्ट्रक्शनचा या रस्त्याशी संबंध आहे. या मुद्द्यावर मी आजही ठाम आहे, कालही ठाम होतो आणि उद्याही ठाम असणार आहे.
जाणून बुजून जिजाऊ कंस्ट्रक्शनला टार्गेट केला जातोय असं त्यांचं म्हणणं आहे.
जिजाऊ कंस्ट्रक्शनने रस्त्याची जी कामं घेतली ती कामं त्याने दर्जेदार पद्धतीने करावी, वेळेत पूर्ण करावी, जी कामं केली तेवढंच बिल काढावं, त्याच्याबद्दल आम्ही बोलणार नाही. जर त्याने बोगस बिलं काढली तर तो देशाचा पक्का मोठा फार मोठा नेता झाला, एखाद्या केंद्रातला मंत्री पण झाला. बघा परत सांगतो, अशी बोगस बिलं काढून काढून तो जर केंद्रातला मंत्री पण झाला तरी त्याला आम्ही सोडणार नाही, तरी त्याच्या विरोधात आम्ही त्याच्या भ्रष्टाचार विरोधात बोलणारच. त्यामुळे त्याने समजू नये की मी कुठला नेता मोठा झालो तर माझ्या भ्रष्टाचारावर पडदा पडेल. राजकीय गोधडीत जाऊन तो फक्त कारवाईपासून वाचू शकतो. ब्लॅक लिस्टेडची कारवाई, विधानसभेतली घोषणा म्हणजे ही कारवाई आहे. मित्रांनो, ही आपली सगळ्यांची फसवणूक आहे, हे मी मान्य करतो की विधान परिषद घोषणा झाली त्या दिवशी तो ब्लॅकलिस्टेड व्हायला पाहिजे होता, पण त्यानंतर त्याने परत 40 कोटीचं काम या रस्त्याचं घेतलं. याचा अर्थ त्याला राजकीय अभय आहे, त्याला राजकारणी पाठीशी घालतात, एक राजकारणी त्याला पाठीशी घालतात आणि दुसरे राजकारणी त्याला घाबरतात. आमच्या स्टेजवर आमदार आले नाही, आम्हाला प्रश्न पडला. जर आमचा स्थानिक आमदार याबद्दल येत नाही तर आम्हाला प्रश्न पडला, बाबा आमदार घाबरतो का दबाव आहे?
भिवंडी-वाडा मनोर या रस्त्यासंदर्भात तुम्हाला काय वाटतं की मग उपमुख्यमंत्री यांना पाठीशी घालत आहेत?
व्हिडिओ कुठे रे? नाही, आता बघा मी कोण आहे, हा हा सापडला, मी कोण आहे ते बोलणार नाही, कारण कसं आहे, मी प्रमोद पवार नावाचा एक किरकोळ माणूस आहे. एखाद्या मोठ्या नेत्याला बदनाम करण्याचं नाव घ्यायचा मला काय अधिकार नाही. माझं एवढंच म्हणणं आहे की जो हा गेलेत ना ते, आता त्या पक्षात गेले ते कशासाठी गेले ही जगजाहीर आहे की एवढा मोठा भ्रष्टाचार आहे आणि ब्लॅक लिस्टेडची घोषणा झाली, ब्लॅक लिस्टेडच्या घोषणेसाठी प्रोटेक्शन मिळण्यासाठी कुठे जायला लागेल आणि ते त्या पक्षात गेले.
ते त्या पक्षात ते गेलेत ना मग.
माझी या निमित्तानं एकनाथ शिंदे साहेबांना नम्र विनंती, मी एकनाथ शिंदे साहेबांचा आदर करतो, कारण शिंदे साहेब या आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत आणि आमच्या जिल्ह्याचा माणूस मुख्यमंत्री झाला, उपमुख्यमंत्री झाला, याचा आम्हाला अभिमान आहे. श्रीकांत शिंदे साहेबांसमोर मी अंबाडीच्या भाषणात भाषण केलं ना, मी लपून कुठे युट्यूबवर टाकलं. प्रितेश पटेल साहेबांनी अख्खी व्हिडिओ दाखवली, अनिल पाटीलनी अख्खी व्हिडिओ दाखवली. बरोबर बोलतोय का मी? माझं भाषण जग जाहीर आहे आणि आज पण ते लाईव्ह आहे. मी श्रीकांत शिंदे साहेबांनाही सांगितलं आणि एकनाथ शिंदे साहेबांनाही सांगितलं की हा तुमची फसवणूक करतो, हा लबाड आहे. पण एकनाथ शिंदे साहेबांचा आदर आपल्या जनतेमध्ये सुद्धा आहे. त्यामुळे जनतेला प्रश्न पडलाय का शिंदे साहेब अशा माणसाला का पाठीशी घालतात? माझी या निमित्ताने शिंदे साहेबांना विनंती आहे की शिंदे साहेब, तुम्ही एकदा ती विधान परिषदेतली घोषणा वाचा, 5 मिनिटं वेळ काढा माझ्यासाठी आणि आमच्या जनतेसाठी, ठाणे पालघरच्या जनतेसाठी. बाबांनो, 5 मिनिटं वेळ काढा. मी आमच्या आमदारांना पण सांगेन का आमदार साहेब तुम्ही जरा बसा, कोणाला तरी बाजूला घ्या आणि परत तुम्ही पण ती 4 पानांचं ते भाषण वाचा. त्या भाषणामध्ये लिहिले मित्रांनो की हा लबाड खोटी बिलं काढतो, ब्लॅकलिस्टेड करा. मी नाही बोलत, माझा यातला एकही शब्द नाहीये, कारण प्रमोद पवार एवढा स्ट्रॉंग नाही की विधान परिषदेला भाषण ड्राफ्ट करेल. मी साधा किरकोळ माणूस आहे, मी आमदार खासदार काय विषयच नाही माझा. त्यामुळे एकनाथ शिंदे साहेबांना मी तुमच्या माध्यमातून हात जोडून विनंती करतो आदरपूर्वक की साहेब तुम्ही आमचे पालक आहात, तुम्ही आमचे पालकमंत्री आहात. मी रवींद्र साहेबांना, चव्हाण साहेबांना विनंती करतो, साहेब तुम्ही माजी पालकमंत्री बांधकाम मंत्री होते. मी शिवेंद्र राजे साहेबांनाही विनंती करतो आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करतो की बऱ्याच वेळा अशा मोठ्या नेत्यांची असे ठेकेदार दिशाभूल करतात मित्रांनो. अशा मोठ्या नेत्यांना, आता त्या नेत्यांकडे अख्ख्या राज्याचा कारभार आहे. शिंदे साहेब का साधा माणूस आहे का? शिंदे साहेबाला अख्खा महाराष्ट्र बघायचा असतो, तर शिंदे साहेब याच्यावर किती लक्ष ठेवेल? पण शिंदे साहेबांच्या आजूबाजूला जी लोक आहेत त्यांना मी सांगेन, प्रकाश पाटील साहेब आणि आमदार सारखी लोक आहेत त्यांना मी सांगेन की तुम्ही जा <clears throat> आणि तुम्ही साहेबांना सांगा की साहेब ह्या माणसामुळे तुम्ही पालकमंत्री असलेली जनता, ज्या जिल्ह्याचे तुम्ही पालकमंत्री, ती जनता वैतागले, ती खड्ड्यात आहे, तुम्ही कारवाई करा. आणि अशी कारवाई झाल्यानंतर लोकांचा सरकारवर विश्वास वाढेल, लोकांचा.
त्याचा एक असाही आरोप होतो का तुमच्या उपोषणामागे सलाई चोर असतील, छोटे मोठे ठेकेदार यांचा सपोर्ट जास्त आहे.
आता मला सांगा, सळई चोर आणि रस्त्याचे खड्डे काय संबंध आहे? सळई चोरांना उलटे खड्डे असले का पटकन सळ्या काढायला बरं पडेल. आणि या रस्त्यावरच्या सळई चोरांविरुद्ध सगळ्यात जास्त प्रमोद पवार बोललो आहे आणि आज पण SP office आणि वाडा PI कडे प्रमोद पवारची तक्रार आहे की वाड्यामधल्या सळई चोरांवर कारवाई झाली पाहिजे. वाड्यामधल्या कंपनी चोरांचे फुटेज मी डिक्लेअर केले, फुटेज. दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो, <clears throat> वाड्यामध्ये आमंत्रण हॉटेलजवळ सुरू असलेला धंदा जर कोणाच्या पाठपुराव्याने बंद झाला असला, माझ्या पाठपुराव्याने बंद झाला. आणि सळई चोरांशी आपण विरोधच केला आजपर्यंत. अरे हे सळई चोर चोर असतील 2-5 लाखाचे सळया, हा सळई चोरांचा बाप आहे. त्यामुळे सळई चोर आणि याच्यात मला फरक वाटत नाही. सळई चोरांसारखाच मी याला गृहीत धरतो की हा फक्त काँग्रेसच्या आतल्या सळया चोरतो आणि ते ट्रक मधल्या सळया चोरतात, त्यामुळे हा पण एक प्रकारचा सळई चोर आहे.
निलेश सांबरे यांनी वाडा भिवंडी मोठा रस्त्यासाठी उपोषण केलं होतं.
हा
पालकमंत्री तेव्हाही 2018-17 मध्ये एकनाथ शिंदे होते, ते स्वतः ते उपोषण त्यांच्या शुभ हस्ते सोडलं होतं.
हा बरोबर.
आणि तिथपासून आतापर्यंत या रस्त्याची आम्हाला काळजी आहे असे निलेश सांबरे जिजाऊ कन्स्ट्रक्शन यांचं मत आहे.
त्याच्यानंतर हर्षल गंधे यांचंही मत आहे की आम्ही काम चांगलं केलं, बालकृष्ण ठाकरे असतील, जिजाऊ ठेकेदार असतील, म्हणजे मयूर कन्स्ट्रक्शन असतील, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही चांगले कामं केलं म्हणून PWDच्या अधिकाऱ्यांनी आमची बिलं पास केली.
मुद्दा असा आहे, तुमची बिलं पास कोणी केली तर त्यांच्याबद्दल आमचं काही चांगलं मत नाहीये. आमच्या तक्रारी वाचा. जेवढा लबाडीने काम करणारा ठेकेदार असतो तेवढाच लबाड PWDचा अधिकारी असतो. कारण जर PWDच्या अधिकाऱ्यांनी खोटे बिलांवर सही नाही केली तर यांच्यासारख्या चोरांना बिलं मिळणार नाही. आज ईगल कंस्ट्रक्शनला जे बिल एक्स्ट्रा, ईगल इन्फ्राला जे पैसे एक्स्ट्रा मिळालेत ते ईगल इन्फ्राने यांच्या खिशातून हात काढून घेतलेत का? ईगल इन्फ्रा एवढंच यांना पैसे देणारे अधिकारी जबाबदार आहेत. आणि तुम्हाला परत सांगतो मी, हर्षद गंधे असेल, मयूर कंस्ट्रक्शन असेल, आंबवणे, सगळ्यांची नावं मी वारंवार घेतलेत, कोणालाही मी सोडलेलं नाहीये, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही ऐकलंय. त्यामुळे आता जो बदमाश आहे, तो चोर आहे, त्याच्यावर आम्ही बोलणार, हे बोललेलं आमचं वाक्य आहे. त्याप्रमाणे यांच्याबरोबरच आता ईगल इन्फ्राने जे 100 कोटीचा घोटाळा केलाय, अधिकाऱ्यांकडनं आम्ही इतर पेपर मागवलेत, याच्यावर चौकशी समिती नेमण्यापर्यंत आम्ही पाठपुरावा करणार नाही. यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल होण्यासाठी, यांच्यावर FIR होण्यासाठी आम्ही तुमच्या माध्यमातून आपल्या परिसरातल्या वकिलांना आवाहन करतो की वकिलांनी आता या लढ्यामध्ये उतरायला पाहिजे, पारदर्शकपणे हा लढा लढला पाहिजे. आणि आमच्याकडे जी माहिती आहे ती वकिलांनी आमच्यासोबत येऊन यांच्यावर क्रिमिनल केसेस कशा दाखल होतील, अधिकारी असतील, ईगल इन्फ्राचे कोणी असतील मालक, काय काम कर्मचारी, यांच्यावर पण क्रिमिनल ऑफेन्सचे गुन्हे दाखल व्हावे यासाठी प्रमोद पवार आणि त्याची टीम लढणार आहे. त्यामुळे जो सुपाऱ्या घेतो आणि विकला जातो तो तक्रारी दडवून ठेवतो, आणि जो यांच्या एकही रुपयाला बांधील नसतो ना तो असा उघडपणे चव्हाट्यावर येऊन कागद दाखवतो. हा फरक जर जनतेला कळत नसेल तर मग याच्यापेक्षा दुर्दैवी आपल्या जनतेपेक्षा कोणी नाही.
803 कोटीचा जो हा टेंडर निघाला होता त्याच्या व्यतिरिक्त हे 100 कोटी काढलेले आहेत की त्या 803 कोटीमधले 100 कोटी?
आता तुम्हाला अजून एक मी गोष्ट क्लिअर करतो निमित्त, प्रतिजीने खूप चांगला प्रश्न विचारला. 803 कोटीचं टेंडर मिळालं, हे पूर्वी 64 किलोमीटरचं होतं, पण डायरेक्ट ते टेंडर कन्वर्ट टू 55 किलोमीटर म्हणजे 55 किलोमीटरचं झालं. कारण जिजाऊ कंस्ट्रक्शन आणि मयूर कंस्ट्रक्शनने जो 9 मीटर रस्ता बनवला तो या टेंडर कॉस्टमधून वगळला गेला. अमाऊंट 800 कोटीच आहे, पण त्याचा टेंडर कॉस्टमधला रस्ता आता तुम्हाला हिशोब सांगतो मी. या टेंडर कॉस्ट प्रमाणे 1 किलोमीटरला पूर्ण रस्ता करायला गटर, साईड पट्ट्या, रस्ता, centre divider, street light, minor major bridges, major minor bridger repair, या कलवर्ट, या सगळ्याचे पैसे आहेत 1 किलोमीटरला 14 कोटी रुपये. तुम्ही लिहून ठेवा, 1 किलोमीटरला 14 कोटी रुपये आलेले आहेत. 55 किलोमीटरच्या रस्त्याला 770 कोटी रुपये, आणि मग त्या 770चं टेंडर ऍक्सेस मिळून अबोव टेंडरने हे झाले 803 कोटी रुपये. आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जिगल इन्फ्रास्ट्रक्चरनी या 5 बिलांमधून रनिंग बिल, अधिकारी खोटे बोलले त्या दिवशी, मी जाहीरपणे सांगतो पत्रकारांसमोर, रनिंग बिल आणि मोबिलायझेशन बिल हे दोन वेगळे पार्ट आहेत. मोबिलायझेशन पेमेंट म्हणजे एखाद्या ठेकेदाराला ते काम लवकर आणि वेळेत सुरू करण्यासाठी दिलेलं बिनव्याजी कर्ज येते. त्यांना सरकारने ते पैसे द्यायचे ते ॲडव्हान्स म्हणून, कारण त्यांनी पटापट काम करावं, पण ते कधी त्याच्या सगळ्या मशिनरीज वगैरे आल्यावर. तर 165 कोटी त्यांनी रुपये घेतले, म्हणजे जवळपास इगल इन्फ्रास्ट्रक्चरने 11 ते 12 कोटी काम 4 लेन पूर्ण केलं. त्या रस्त्यावरच्या स्ट्रीट लाईट, रस्त्यावरचे डिवायडर, रस्त्यावरचे गटर्स, रस्त्यावरच्या साईड पट्ट्या या 12 किलोमीटर इगलवाने पूर्ण केल्या, तर त्याला 165 कोटी रुपये दिले पाहिजेत. आता तुम्हीच मला सांगा, एक 12 किलोमीटर काम पूर्ण झालंय अजून? झाले का पूर्ण 4 लेन? 8 किलोमीटर सिंगल लेन झाले, 2 लेन झाले, बरोबर ना? म्हणजे प्रत्यक्ष हा रस्ता 4 किलोमीटर कॉन्क्रीट झालेला आहे आणि इतर 4-5 किलोमीटर इन प्रोग्रेस आहे. म्हणजे इगलने जर लिगली विचार केला तर इगलने 14 पंचे 70च पकडू आपण, 5 किलोमीटर 100% क्लिअरन्सचे 70 कोटी रुपये बिल घ्यायला पाहिजे होतं, पण इगलने घेतलेत 165 करोड. याचाच अर्थ त्याने जवळपास 95 ते 100 करोड रुपये एक्सेस घेतलेत, हे आम्ही लोकांसमोर आणलं.